नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे घोटलेल्या वांग्यांची भाजी. ही भाजी अगदी कमी साहित्यात तयार होणार आहे. त्यासाठी घेतले मी वांगे, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, हळद, धण्या जिऱ्याची पूड आणि कोथिंबीर. आता मी वांगे स्वच्छ धुवून कापून घेतले आणि मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतला आहे. हा ठेचा आपल्याला जास्त बारीक नाही करायचा, थोडा दरदराच ठेवायचा आहे. भाजी मी छोट्या कुकरमध्ये बनवणार आहे, कारण खूप लवकर होते भाजी. आता तेल टाकून घेतलं आहे, तेल तापलं आहे छान. आता जिरं मोहरी टाकायची. आता ठेचा टाकून घ्यायचा. ठेचा टाकून चांगला आपल्याला परतायचं आहे. आता हळद आणि धन्या जिऱ्याची पूड टाकून घ्यायची. वांगे टाकून आपल्याला आता चांगलं हलवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. वांगे व्यवस्थित परतून घ्यायचे आणि याच्यात अगदी थोडं पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे आपल्याला 1 मिनिट चांगलं वाफू द्यायचं आहे. आता कुकर लावून घेते. मंद आचेवरच आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपली भाजी आता छान शिजली आहे.
आता ही भाजी व्यवस्थित घोटून घेते. वांगे आपले छान शिजले आहेत. वांगे जर कच्चे राहिले तर आपल्याला भाजीला पाहिजे तशी चव येणार नाही. अशा प्रकारे भाजी व्यवस्थित घोटली गेली आहे. तर त्याच्यात भरपूर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर टाकून चांगलं परतून घ्यायचं. आता आपली भाजी मस्तपैकी रेडी आहे. आमच्या खानदेशात वरणबट्टीसोबत अशी भाजी आम्ही नेहमी बनवतो. तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा कसे झाले ते. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.